नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कलेट फ्राय. तर त्यासाठी आज आपण जातोय रानामध्ये जेवण करायला. चला तर मग जाऊया. आता आपण रानात पोचलो आहोत. आता मच्छी कट करून घेऊया. दिसायला जरी पापलेटसारखा मासा असला तरी हा पापलेट नाही आहे, कलेट आहे. कलेट मच्छीवरचे सर्व खवले काढून घेऊया. खवले काढून झाल्यानंतर कलेट मच्छीच्या बाजूला जे कल्ले आहेत ते काढून घेऊया आणि शेपटीकडचा भाग आहे तो थोडा काढून घेऊया. कल्ले काढून झाल्यानंतर कलेट मच्छी कट करून घेऊया. मच्छी कट करत असताना डोक्याकडचा भाग काढून झाल्यानंतर तुकडी मीडियम साईजची करून घ्यायची आहे. पाहू शकता कलेट मच्छीमध्ये पेरसुद्धा आहे. अशा मीडियम साईजमध्ये मच्छी कट करून घेऊया. कलेट मच्छीच्या आतमध्ये जी घाण आहे पोटातली ती काढून घेऊया आणि पेरीकडचा भाग आहे तो सुद्धा काढून घेऊया आणि स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने मच्छी धुवून घेऊया. इथे डोक्याचे 2 भाग केलेले आहेत. अशा प्रकारे कलेट मच्छी कट करून झालेली आहे. इथे वाटण करण्यासाठी लसूण, आलं, मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचं खलबत्त्यामध्ये वाटण करून घेऊया. वाटण वाटून झालेलं आहे. आता कट केलेल्या कलेट मच्छीला लिंबूचा रस लावून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे आगरी मसाला, 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि तयार केलेले हिरवं वाटण आहे ते यामध्ये टाकून घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया.
तुकड्यांना दोन्ही बाजून मसाले लावून झालेले आहेत. मच्छी तळण्यासाठी इथे तांदळाच्या पिठाचा वापर केलेला आहे. आपण एक रानामध्ये चूल तयार केलेली आहे, त्यावर तवा ठेवलेला आहे आणि त्यामध्ये तेल टाकून घेऊया आणि पीठ लावलेली तुकडी आहे ती या तेलामध्ये सोडून देऊया. अशा प्रकारे सर्व तुकड्या तेलामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. इथे पोरी आमच्या करवंद काढत आहेत, रानामध्ये आलोय तर. पाहू शकता करवंद यायला सुरुवात झालेली आहे. एक बाजू शिजून झाल्यानंतर दुसरी बाजू शिजून घेऊया मच्छीची.
हो.
अशा प्रकारे दोन्ही बाजून तळून झालेल्या आहेत. मस्त अशा कुरकुरीत तुकड्या तयार झालेल्या आहेत आपल्या. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.